हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? मस्त आणि मजेतच असायला पाहिजे. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस तुमचा सुखा समाधानाचा, आरोग्याचा तर चांगला जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप थंडी आहे आमच्याकडे. आता वाजलेत आठ, साडेआठ झाले आता. प्रांजल आत्ताच गेली स्कूलला आणि रियाचं पण लग्न छान अशा पद्धतीने झालं आहे सगळं व्यवस्थित. तर एवढे सगळे लग्नाचे कपडे रोज घ कपडे घालायचे, काढायचे, ठेवायचे असंच चालू होतं. ध धुतलेच नव्हते दोन तीन दिवसाचे कपडे. टाईमच भेटत नव्हता. आम्ही स सगळी धावपळ चालू होती. तर आता सगळं निवांत झालं आहे, सगळे आवरलं, घरातले कामं पण आवरले बऱ्यापैकी सगळेच. आणि आता थोडंसं हे झालं आहे, करमत नाही आहे कारण की तिची सवय झाली होती थोडी आणि आता ती गेली आहे. तर कसं तरी वाटतं एक मनाला, पण ठीक आहे, तिचं पण आयुष्याला नवीन सुरुवात करते आहे. आणि आज आहे प्रांजलच्या पप्पांना सुट्टी. प्रांजल पण गेली स्कूलला. आता थंडी वाजती आहे, चहा गरम गरम चहा प्यायची आहे. तर चला गरम गरम चहा पिऊया. आणि चहा बनवून ठेवला होता मी, बघा इकडे चहा बनवला आहे. प्रांजलला ना गाजराचा हलवा खायचा होता, मग रात्री हलवा केला होता, तोच तिला टिफिनला पाहिजे होता. मग आज गाजराचा हलवा घेऊन गेली आहे आणि स्वतः मला गाजर वगैरे किसू लागली रात्री. तो ब्लॉग मी काही काढलाच नाही. आता बघा चहा बनवती छान असा मस्त गरम गरम चहा. या तुम्ही पण गरम गरम चहा प्यायला. आणि आज आम्ही जाणार आहे मूव्ही बघायला, पुष्पा टू बघायला जाणार आहे. तर आम्ही साडेनऊ वाजता आमचं तिकीट बुक केलेलं आहे आम्ही. तर तुम्ही पण बघा, आम्ही पुष्पा टू बघायला चाललो आहे का मस्ती करताय. तर आम्ही पुष्पा टू बघायला जाणार आहे. तर सगळेजण बोलताय लय छान आहे, लय छान आहे. म्हटलं चला आपण पण जाऊया, प्रांजल येईपर्यंत आम्ही पण पिक्चर बघून येऊ. प्रांजलला घेऊन गेलो असतो पण प्रांजल एवढा वेळ बसत नाही आणि मुलं खूप त्रास देतात, बघून पण देत नाही. त्यामुळे प्रांजल झाल्यापासून मी मूवीला पहिल्यांदा जाते आहे, कारण की लहान मुलं असल्यावरती जायला जमत नाही. आता थोडीशी ती स्कूलला जायला लागली, म्हटलं चला आता जायला काही हरकत नाही, आपण जाऊ शकतो. तर बघा इकडे सगळं आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे काय अजून केलं नाही आहे. आज सुट्टी, त्याच्यामुळे बघू आता काय नियोजन करायचं आहे, कसं करायचं आहे, किती वेळ लागतो तिकडं, नाही तर येताना आपण पार्सलच घेऊन येऊया आज. तर चला तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही पिक्चर बघायला जातो आहे, पूर्ण ब्लॉग बघा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. खूप थंडी वाजते आहे, त्याच्यामुळे थोडंसं शॉर्टकट शॉर्टकट बोलते आहे. तर या मस्त अद्रक टाकून चहा बनवला आहे गरम गरम.
बघा, आम्ही पोहोचलोय आता विशाल ई स्क्वेअर. इथं आहे विशाल पिक्चर टॉकीज आहे. तर आम्ही तिथं पोहोचलो आहे आणि इथून आम्हाला एंट्री करायची आहे आणि वीस रुपये गाडी पार्किंग घेतली आहे. तर चला जाऊया आतमध्ये, बघूया. कुठे हो? किती नंबरला जायचं आहे आपल्याला? हां,
किती काय माहिती.
अरे बापरे. तर चला बघूया आपण पुष्पा. पुष्पा बॅनर वगैरे नाही का काही?
काय माहिती हो.
हाँ, पर इस खाने में तो टेस्ट ही नहीं है.
अरे बापरे, सगळं मोकळंच आहे.
कोई बात नहीं, इसके टेस्ट को बूस्ट करते हैं.
पुष्प स्पाइस बूस्टर, चुने हुए खास मसालों से बना एक मैजिकल मसाला.
पुष्प स्पाइस बूस्टर, अपना स्वाद अपने पॉकेट में.
कुठे आहे आपलं तिकीट? किती नंबर आहे? कसं वाटलं पुष्पा? पुष्पा
पुष्पा तीन तास पुष्पा काय.
<laughs> चांगलं होतं ना? चला आता जाऊया घरी. एक वाजलाय आता. प्रांजल येणार स्कूलमधून. कुठं लावली गाडी? तर आता आम्ही फायनली घरी पोचलो आहे. आता स्वयंपाकाचं बघावं लागेल, कारण की दीड वाजलं आहे. आणि येताना ना इडलीचं पीठ आणलं आहे आणि खोबऱ्याची चटणी पण आणली आहे, भाजीपाला पण आणला आहे. मेथी होती छान अशी, या दिवसाची मेथी येते मार्केटला, दहा दहा रुपयाला होती. दोन गड्ड्या मेथी आणली आहे. पाच किलो बटाटे पण आणलेत. पाच किलो नाही, दोन किलो. तर दोन किलो बटाटे. प्रांजलला संत्री वाटाणा खूप आवडतो, म्हटलं संध्याकाळी ना मिसळ वगैरे बनवूया, त्यामुळे फ्लावर आणि वाटाणा आणलाय. वाटाणा एकदम गोड गोड वाटाणा आहे, मला आवडला म्हणून मी वाटाणा पण घेऊन आली आहे. आता पटापट फोडणी देते आणि पटापट असे छान असे डोसे बनवते. प्रांजलचे पप्पा बनवले डोसे बनवते का म्हटलं, बनवते, घ्या पीठ. मग रेडीमेड पीठ घेतलंय. आता पटापट डोसे बनवायचे, जेवण करायचं, थोडा आराम करायचा, मग भांडे घासायचे. तर चला बनवू डोसे. कुठे?
आई. हँगर ब्लॉग बनवा.
इधर रे.
आता संध्याकाळ झाली आणि आम्ही आलोय बिग काय बिग बाजारात. तर दोन पॅन्ट घेतल्या
आणि ते त्या मारवाड्याकडनं केवढ्याला घेतल्या तुम्ही?
दोनशे चाळीस रुपयाला,
हे दोनशे रुपयाला आहे. हे पातळ आहे किती?
पण लय हलकं आहे.
पातळ किती?
इथं नाही का महालक्ष्मीच्या मंदिरापुढे घेतलेलं.
हा, त्याच्याकडे तेवढ्याला.
बघा इथं खूप मोठा मा बाजार आहे हा बिग बाजार. इथं आलोय आम्ही शॉपिंग करायला, थोडं थोडं घरातलं सामान घ्यायचंय. मला दोन पॅन्ट घेतले मोठ्या मोठ्या, रोज आपण डेली यूजला वापरू शकतो अशा टॉपवरती घालायला. हँगर घ्यायचे कपडे सुकवायला, बरे पडतात, पण ते खूप पतले पतले आहेत. प्रांजल, खूप चांगलं चांगलं आहे इथं सगळं सामान, महाग पण वाटतंय पण ठीक आहे. चला पावभाजी बनवून आली आहे, पाव पण घ्यायचे. छोट्या छोट्या मुलांसाठी पण खूप सगळे. दोन पॅन्ट घेतले.